ज्योतीने फोनची रिंग ऐकून कूस बदलली आणि चादर डोक्यापर्यंत घेऊन तिचे कान बंद केले. विचार केला कोणीतरी दुसरं उठून फोन घेईल, परंतु सर्व झोपलेले होते आणि फोनची रिंग वाजून वाजून बंद झाली. चला ठीक आहे, बरं झालं संकट टळलं. माहीत नाही इतक्या सकाळ सकाळी फोन करायची कोणाला हौस आली आहे. ज्योती स्वतःशीच पुटपुटली होती, परंतु फोनची रिंग पुन्हा वाजू लागली. तेव्हा ज्योती वैतागली, बोलू लागली, असं वाटतंय घरामध्ये माझ्याशिवाय ही फोनची रिंग कोणाला ऐकूच जात नाही. तिने उठण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याआधीच तिच्या वडिलांचं विनायकरावांचा आवाज ऐकून ती पुन्हा झोपली. विनायकरावाने फोन उचलला. काय काय बोलतोस अशोक? मला तर माझ्या कानांवर विश्वासच बसत नाही. पूर्ण देशात पहिला क्रमांक? नाही नाही, तू काहीतरी चुकीचं पाहिलं असशील. काय, तू अगदी खरं बोलतोस? ही खरी बातमी आहे? हो हो, आता तर तुम्हाला मिठाई द्यावीच लागेल. फक्त मिठाई नाही, घरी तर ये, मिठाईच काय, जेवणाची चांगली पंगतच मांडू आपण. विनायकरावांनी फोन ठेवताच त्यांच्या वयाला शोभेल अशी उडी मारली. थोड्या वेळापूर्वी गाढ झोपेतून उठल्यामुळे झालेला चिडचिडपणा एका क्षणात उडून गेला. विमल, ज्योती, जीवन, कुठे आहात तुम्ही तिघं? बघा किती आनंदाची बातमी आहे. ते पूर्ण ताकदीशीने ओरडू लागले. काय झालं? का पूर्ण घर डोक्यावर घेतलं आहे? विमल नवऱ्याचं ते ओरडणं ऐकून झोपेतून उठून आली होती. अगं बातमीच अशी आहे, तू ऐकशील तर तू देखील आनंदाने उड्या मारशील. आता सांगा देखील, काय नुसती कोडी घालताय? विमल उत्सुकतेने विचारू लागली. अच्छा ठीक आहे, सांगतो, ऐक. आपली मुलगी ज्योती भारतीय प्रशासकीय सेवेमध्ये पहिल्या क्रमांकाने पास झाली आहे. काय? मला तर विश्वासच बसत नाही. कोणतरी नक्कीच मला मूर्ख बनवण्याचा प्रयत्न केला आहे. कोणाचा फोन होता? नक्कीच कोणीतरी मस्करी केली असेल. विमल अविश्वासाने विनायकरावांना बोलू लागली. अगं अशोकचा फोन होता आणि मी त्याच्या बोलण्यावर डोळे बंद ठेवून विश्वास ठेवू शकतो. विनायकरावाने बायकोला अगदी स्पष्टपणे सांगितलं. आई बाबांचं बोलणं ऐकून ज्योती आणि जीवन देखील उठून बाहेर आले. आई बरोबर बोलते बाबा, काय माहीत कोणीतरी मस्करी केली असेल. परीक्षेत पास होणं शक्य होतं, परंतु प्रथम क्रमांकाने पास होणं हे अगदीच अशक्य. मी जेव्हापर्यंत माझ्या डोळ्यांनी पाहत नाही मी त्यावर विश्वास ठेवू शकत नाही. ज्योतीने तिचं मत व्यक्त केलं. परंतु जेव्हापर्यंत ज्योती अजून काही बोलेल, जीवन कम्प्युटरवर ताज्या बातम्या पाहू लागला, जिथे ज्योती भारतीय प्रशासकीय सेवेमध्ये सर्वप्रथम आल्याची बातमी अगदी मुख्य बातमी म्हणून दाखवली जात होती. काही वेळातच वर्तमानपत्र देखील आले आणि फोनवर शुभेच्छा देणाऱ्यांची रांगच लागली. विनायकराव तर फोनवरून शुभेच्छा स्वीकारण्यामध्ये आणि ज्योती आय एसमध्ये सर्वप्रथम कशी आली हे सांगण्यामध्ये इतकी बिझी झाले होते की त्यांना नाश्ता करण्यासाठी देखील वेळ मिळाला नाही. दिवसभर घरी पाहुण्यांची ये जा चालूच होती. एकीकडे ज्योती टी व्ही रिपोर्टर्सना टी व्ही चॅनलला इंटरव्ह्यू देण्यामध्ये व्यस्त होती, तर तिकडे दुसरीकडे जीवन आणि विमल पाहुण्यांच्या पाहुणचारांमध्ये व्यस्त होते. विनायकरावांचे पाय तर आनंदाने जमिनीवर टिकतच नव्हते. ज्योतीने एकाच झटक्यात पूर्ण परिवाराला साधारणपासून असाधारण परिवार बनवलं होतं.
जसा अंधार पडू लागला तेव्हा जवळचे पाहुणे त्यांचा निरोप घेऊन जाऊ लागले, परंतु दुरून आलेल्या पाहुण्यांसाठी राहण्याची आणि खाण्यापिण्याची सोय करावी लागणार होती. विमलचे तर हात पाय सुन्न पडत आले. तिघांना बोलावलं तर तेरा जण येतात, परंतु इथे तर न बोलावता अख्खं गावच उलटून आलं होतं. ती सारखं सारखं जीवनला बाजारातून पाठवून गरजेचं सामान मागवून घेत होती आणि स्वतः दिवसभर किचनमध्येच व्यस्त राहिली. जेव्हा पाहुण्यांचा पाहुणचार करून पूर्ण परिवार एकत्र बसला होता तेव्हा सर्वांना त्यांच्या मनातलं सांगण्याचा आणि दुसऱ्यांचं ऐकण्याचा वेळ मिळाला. माझ्याकडून इतक्या लोकांचा पाहुणचार करणं शक्य नाही. उद्याच एका कामवालीचा बंदोबस्त करा. सर्वात आधी विमलने तिची दुःखी कहाणी सांगितली. का नाही, उद्यापासून आपण एखादी कामाला बाई ठेवू. काही दिवस तरी पाहुण्यांची ये जा चालूच राहील. विनायकराव बोलू लागले, आई, घरामध्ये जे काही सामान मागवायचं असेल त्याची यादी बनव. उद्या सगळं एकत्रच आणून ठेवेन. आज पूर्ण दिवस तुम्हाला एका पायावर उभं ठेवलं आहेस. जीवन सांगू लागला, तुम्हा लोकांना एक दिवस थोडंसं जास्त काम काय करावं लागलं तर लगेच रडायला सुरुवात केलीत, पण जी सर्वात महत्त्वपूर्ण गोष्ट आहे तिकडे तुमचं लक्ष जातच नाही. विनायकराव अगदीच गंभीर आवाजात बोलू लागले, अशी कोणती महत्त्वपूर्ण गोष्ट आहे ज्याकडे आमचं लक्ष गेलं नाही? विमलने प्रश्नार्थक नजरेने विचारलं. विनायकराव बोलू लागले, अगं अशोक, आज सकाळी सर्वात आधीच अशोकनेच मला ज्योतीच्या या यशाची बातमी दिली होती, परंतु मी पूर्ण दिवस वाट पाहत राहिलो, परंतु तो आला नाही. त्यावर ज्योती बोलू लागली, वाट फक्त तुम्हीच पाहत नव्हतात बाबा, मी तर त्याला फोन देखील केला होता. हे यश मिळवण्यासाठी जितके प्रयत्न जितके कष्ट मी घेतले होते तितकेच प्रयत्न तितकेच कष्ट अशोकने देखील घेतले होते. त्याला तर जणू काही वेळच लागला होतं की या परीक्षेत तो मला पास करूनच श्वास घेईल. माझ्या या यशामागे जास्त श्रेय खरं तर अशोकला जातं. अगं या सर्व बोलण्याच्या गोष्टी आहेत. जर असंच होत मग अशोकने स्वतः का नाही परीक्षा दिली? विमल नाक थोडं मुरडत बोलू लागली. त्यावर ज्योतीने उत्तर दिलं, खरं तर त्याची इच्छाच नाही. त्याला इतरांना शिकवायला इतकं आवडतं की तोही लेक्चरची नोकरी सोडायला तयारच नाही. ही नोकरी सोडणं तर दूरच, त्याला अर्थशास्त्रामध्ये पीएच डी करायची आहे. हो ना, त्यामुळेच तू आता माझं बोलणं नीट लक्ष देऊन ऐक. आत्तापर्यंत तुम्हा दोघांची मैत्री तर ठीक होती, परंतु तुम्हा दोघांचं आता भेटणं मला पसंत नाही. तू आता मोठी अधिकारी होशील. स्वतःच्या बरोबरीचा मुलगा शोधलास तर मला आनंद वाटेल. विसरलीस जिथे आम्ही तुझं लग्न ठरवलं होतं तो संजीव आणि त्याच्या परिवाराने हुंड्यावरून आपल्यासोबत कसा व्यवहार केला होता? विमल अगदीच रागात बोलू लागली. त्यावर ज्योती बोलू लागली, मग तुझी अशी इच्छा आहे का की मी अशोकसोबत देखील तेच करावं, तोच व्यवहार करावा जो संजीवने आपल्यासोबत केला होता? हो बेटी, मला हेच बोलायचं आहे. तुम्ही लोक बिझी होतात त्यामुळे तुम्ही पाहिलं नाही. खरं तर अशोक तुला शुभेच्छा द्यायला आला होता, परंतु मी त्याला समजावलं की आता ज्योती तुझ्यापेक्षा खूप पुढे निघून गेली आहे, त्यामुळे चांगलं हेच आहे की तू तिच्यापासून लांबच राहा. माझं बोलणं ऐकून तो कोणालाही न भेटता तोंड लपवून पुन्हा परत निघून गेला.
हे ऐकून ज्योती खूपच चिडली. बोलू लागली, काय तुम्हाला सांगितलं देखील नाहीस? अगं अशोकसारखा मित्र खूप मुश्किलीने भेटतो. आई, आम्ही दोघांनी तर जीवनसाथी बनण्याचा निर्णय देखील घेतला आहे, असं बोलत ज्योती रडू लागली. मी तुझ्या मताशी पूर्ण सहमत आहे बेटी. अशोक हिरा आहे. हा हिरा हातातून जाऊ देऊ नकोस. विनायकरावांनी ज्योतीला धीर दिला. जेव्हा सर्व थोडे शांत झाले, एकांत भेटताच ज्योतीने अशोकला फोन केला. फोन लावताना ज्योतीला खूप आधी एक फोन कॉल जो संजीवकडून केला गेला होता त्याची आठवण आली. तो फोन त्याने हुंड्यासंदर्भात केला होता आणि त्यांचं ते बोलणं ऐकून ज्योतीच्या मनाला खूप यातना झाल्या होत्या. ज्योतीच्या वडिलांनी ज्या दिवशी संजीवला फोन केला होता तेव्हा तो फोन संजीवच्या वडिलांनीच रिसीव्ह केला होता. नमस्कार विनायकराव, बोला, साखरपुड्याची सगळी तयारी झाली का? फोनवर संजीवच्या वडिलांचं बोलणं ऐकून विनायकराव जरा दचकले होते. सगळे तुमची कृपा, आम्ही सगळे तर उद्याच्या तयारीमध्ये व्यस्त आहोत. इकड तिकडच्या गप्पा गोष्टी केल्यानंतर संजीवचे वडील महत्त्वाच्या मुद्द्यावर आले. असं आहे विनायकराव, मी तर लाख समजावलं, परंतु रमा माझी बायको माझं बोलणं ऐकायला तयारच नाही. फक्त एकच हट्ट लावून बसली आहे. अंगठी घालण्यापूर्वी तिला दहा लाख रुपये पाहिजेत, तरच मी मांडवामध्ये नवऱ्याला येऊ देईन. हे काय बोलताय? नातं ठरवण्यापूर्वी आपल्यामध्ये घेण्या देण्याचं काहीच ठरलं नव्हतं. मग आता एका दिवसात मी दहा लाखाचा बंदोबस्त कसा करणार? विनायकराव अगदीच हतबल होऊन बोलू लागले. त्यांचा आवाज रडवेला झाला. काय सांगू, मी तर अगदीच आदर्शवादी व्यक्ती आहे. हुंडा हा समाजाला लागलेलं ग्रहण आहे असं मानतो, परंतु घरामध्ये आपलं कोण ऐकतंय? रमा तर हट्टालाच पेटली आहे. खरं तर यामध्ये तिची चूक देखील नाही. तुमच्या मुलीशी लग्न ठरल्यानंतर देखील खूप सारी श्रीमंत स्थळं आमच्या घराच्या बाहेर रांग लावून उभी आहेत. त्यावर थोडा विचार करून विनायकराव बोलू लागले की माझ्या मते हे असे गंभीर विषय फोनवर बोलणं ठीक नाही. मी माझ्या बायकोसोबत तुमच्या घरी येतोय, तिथेच बसून आपण चर्चा करू, यावर तोडगा काढू. ज्योतीने विनायकराव आणि संजीवच्या वडिलांमध्ये झालेलं बोलणं ऐकलं होतं आणि काहीतरी अशुभ घडणार आहे याची तिला खात्री पटली आणि तिचा थरकाप उडाला. विनायकराव आणि विमल जेव्हा संजीवच्या घरी गेले तेव्हा त्यांनी दहा लाखाची पुन्हा मागणी केली, ज्यामुळे विनायकराव खूप निराश झाले. जेव्हा ज्योती आणि संजीवचं लग्न ठरलं होतं तेव्हा संजीव आणि ज्योती डिग्री कॉलेजमध्ये लेक्चरर होते, परंतु तो आता भारतीय प्रशासकीय सेवेमध्ये अधिकारी झाला होता. त्यामुळेच नवऱ्या मुलाचा भाव देखील वाढला होता. अधिकारी होताच संजीवचा समाजाला बघण्याचा दृष्टिकोन बदलला होता. विनायकराव आणि विमल उभे राहिले. घरी येऊन स्पष्ट सांगितलं की हे लग्न होऊ शकत नाही. असं वाटतं की त्यांना कोणीतरी श्रीमंत व्याही भेटले आहेत. विनायकराव विमलला बोलू लागले. संजीव आणि ज्योतीने कॉलेजचं शिक्षण एकत्रच घेतलं होतं. दोघांच्या प्रेमाचे किस्से प्रत्येक साधारण आणि खास व्यक्तीला माहीत होते. एम ई पूर्ण झाल्यानंतर दोघांनाही त्यांच्याच कॉलेजमध्ये लेक्चरर म्हणून काम करू लागले.
तेव्हा त्यांच्या आनंदाला पारावारच उरला नव्हता. दोघांच्या प्रेमाबद्दल समजताच दोघांच्याही आईवडिलांनी त्यांच्या लग्नाला सहमती दर्शवली होती. ज्योतीसोबत लग्न ठरताच जेव्हा संजीव I A S म्हणून निवडला गेला तेव्हा विमल आणि विनायकराव अगदीच आनंदाने वेडेपिसे झाले होते. ते त्यांच्या मित्रपरिवाराला, नातेवाईकांना हे सांगताना थकत नव्हते की त्यांची मुलगी ज्योती हिचं लग्न एका I A S अधिकाऱ्यासोबत ठरलं आहे. ज्योती स्वतः देखील असाच काहीसा विचार करत होती. ती जेव्हा कधी संजीवला भेटायची तेव्हा तिला स्वतःवरच खूप अभिमान वाटायचा. पण आज सर्व काही बदललेलं दिसत होतं. संजीव आणि ज्योतीचे प्रेमसंबंध तर मागच्या पाच वर्षांपासून चालू होते. संजीव तर हुंड्याच्या अगदी विरोधात होता. मग आज अचानक इतकी मोठी मागणी त्याने कशी केली? ती अगदीच गोंधळून गेली होती. तिने लगेचच संजीवला फोन केला. तिला अजूनही विश्वास बसत नव्हता की संजीव आणि त्याचा परिवार साखरपुड्याच्या ऐन आदल्या दिवशी अशी मागणी ठेवतील. ती संजीवसोबत बोलून त्याला सगळं काही स्पष्ट विचारू इच्छित होती. त्या दोघांच्या प्रेमामध्ये हा पैसा कुठून आला होता? हॅलो संजीव, मी ज्योती बोलत आहे. हा बोल ज्योती, कशी आहेस? उद्याची सगळी तयारी झाली का? हेच तर तुला विचारत आहे. ही अशी एक दिवस आधी दहा लाखाची तुम्ही काय रट लावली आहे? माझे बाबा इतका पैसा कुठून आणतील? ज्योती शांत हो, शांत हो. इतके सारे प्रश्न एकदाच विचारलेस तर त्यांची उत्तर मी कशी देणार? नाटकं करू नकोस, तुला सगळं माहीत आहे. तुझ्या परवानगीशिवाय तुझ्या वडिलांनी अशी मागणी करण्याची हिंमत केलीच नसती. ज्योती रागानेच बोलू लागली. ठीक आहे, मग तू देखील ऐक. काय चुकीचं करत आहेत माझे आई वडील? इतर लोक करोडो रुपये द्यायला तयार आहेत. तूच सांग, तुला आणि तुझ्या आईवडिलांना I A S मुलाचं स्थळ कुठे मिळणार आहे? तुम्ही लोक तर इतक्या छोट्याशा मागणीवर अगदीच घाबरून गेलात. संजीवचा तो बदललेला सूर ऐकून ज्योती अगदी स्तब्ध राहिली. तिचे तर हातपाय थरथरत होते. ती तिथेच खुर्चीवर बसून खूप वेळपर्यंत रडत राहिली. जीवन झोपला होता. ती अगदीच अडखळत तिच्या खोलीत गेली आणि दाराची कडी लावली. विनायकराव आणि विमल घरी पोहोचले तेव्हा त्यांनी खूप वेळ दारावरची बेल वाजवली, कडी वाजवली. खूप वेळ ते दार ठोठावत राहिले. तेव्हा बऱ्याच वेळानंतर जीवनने दरवाजा उघडला. तेव्हा विनायकराव त्याच्यावरच ओरडू लागले, इथे जीव द्यायची वेळ आली आहे आणि तुम्ही लोक घोडे विकून झोपला आहात. खूप थकलो होतो मी बाबा. मला वाटलं ज्योतिताई दार उघडेल, तसंही तिला इतकी गाढ झोप लागत नाही. जीवन झोपेतच बोलत होता. ज्योती, हां कुठे आहे ज्योती? विनायकरावांनी अगदीच काळजीने विचारलं. तिच्या खोलीमध्ये झोपली आहे, जीवनने सांगितलं आणि तो पुन्हा झोपला. परंतु विनायकराव आणि विमल यांना काहीतरी गडबड आहे असं वाटत होतं. आई वडिलांना कसलं टेन्शन आहे हे ज्योतीला चांगलाच ठाऊक होतं. मग अशामध्ये तिला झोप कशी लागणार हाच विचार करून ते दोघेही खूप घाबरले. विमलने तर ज्योतीच्या खोलीचं दार जोरजोरात वाजवायला सुरुवात केली, परंतु आतून काहीच उत्तर येत नव्हतं.
विमल तर रडू लागली होती. आता तर जीवनची झोप देखील उडाली होती. विनायकराव आणि जीवनने मिळून दारच तोडून टाकलं. त्यांची भीती उगाचीच नव्हती. आतमध्ये रक्ताने भिजलेली ज्योती बेशुद्ध होऊन पडली होती. तिने तिच्या हातावरची नस कापली होती. आता दुसऱ्या दिवशी साखरपुडा होता. ही गोष्ट डोक्यातून निघून नवऱ्याकडून केलेली हुंड्याची मागणी आणि त्यांनी केलेला अपमान हे सर्व विसरून ते ज्योतीला घेऊन दवाखान्याकडे धावले होते. ही बातमी मिळताच ज्योतीचे मित्रपरिवार, तिचे सहकारी सर्व तिथे आले होते. विमल आणि जीवनची तर रडून रडून वाईट अवस्था झाली होती. विनायकराव तर आयसीयूमध्ये फक्त एक टक पाहत होते. त्यावेळेला अशोकने ना फक्त त्यांना धीर दिला होता तर धावपळ करून सगळ्या गोष्टी पाहिल्या होत्या. अशोक रात्रभर ज्योती शुद्धीवर कधी येईल याची वाट पाहत राहिला. परंतु ज्योती जशी शुद्धीत आली तशी जोरात ओरडू लागली, कोण मला इथे घेऊन आलं? मला मरू का नाही दिलं? मला जगायचं नाही. ती अगदीच जोरजोरात ओरडू लागली. गप्प बस, हे असं मूर्खासारखं बोलण्याची ही वेळ नाही. हे तू भित्र्या माणसाप्रमाणे काम करशील असं मला कधीच वाटलं नव्हतं. अशोक ज्योतीवर ओरडत बोलू लागला. मला माझ्या आईवडिलांना अजून त्रास द्यायचा नाही. ज्योती रडत होती. तू त्यांना किती त्रास दिलास तुला पाहायचं आहे? तुझी आई रडून रडून तिचं डोकं भिंतीला आपटत होती. खूप मुश्किलीने जीवन त्यांना घरी घेऊन गेला आहे. तुझे बाबा तुझ्या रूमच्या बाहेर बेशुद्ध पडले आहेत. अरे मग अशा परिस्थितीत मी अजून काय करू शकत होते? ज्योती हतबल होऊन बोलू लागली. अगं वेडे, तू पहिली मुलगी नाहीस जिचं लग्न मोडलं आहे. त्यामागचं कारण कोणतंही असू देत. दुःखाचं डोंगर तर पूर्ण परिवारावर कोसळलं होतं. पण तू तर खूप स्वार्थी निघालीस. फक्त स्वतःच्या दुःखाचा विचार केलास. तुला तर त्यांना धीर द्यायला पाहिजे होता. अशोकने समजावल्यानंतर ज्योती गप्प राहिली. अशोक तिचा चांगला मित्र होता. ती आणि अशोक एकत्रच कॉलेजमध्ये लेक्चरर म्हणून जॉईन झाले होते. परंतु ज्योती मात्र संजीवच्या त्या वागण्यावर बोलण्यावर भुलली होती. दुसऱ्या दिवशी ज्योती अगदी ठीक होऊन घरी आली. परंतु अशोकच्या आधारामुळेच, अशोकच्या बोलण्यामुळेच ती सामान्य झाली होती. स्वतःला ओळख ज्योती, तो सारखं सारखं बोलत होता. त्याने प्रोत्साहन दिल्यामुळेच ज्योतीने I A S परीक्षेची तयारी केली होती. तिच्या तयारीमध्ये अशोकने तिला खूप मदत केली होती. पण माहीत नाही आज त्याला काय वाटलं असेल. भूतकाळातून बाहेर पडत ज्योतीने अशोकला फोन केला. हॅलो अशोक. अशोकने फोन उचलताच ज्योती रागाने बोलू लागली. बोल ज्योती, कशी आहेस? मी कशी आहे हे तुम्हाला आत्ता विचारतोस? अगं मी तुला भेटायला आलो होतो, पण तू खूप बिझी होतीस. अशोकने तिला उत्तर दिलं. आणि तू न भेटताच मला निघून गेलास, हे देखील विसरलास की तू तर माझ्या प्रत्येक सुखदुःखात माझी साथ देण्याचं वचन दिलं आहेस. त्यावर अशोक बोलू लागला, आजच्या जमान्यात या गोष्टीला, या वचनांना काय किंमत आहे? पण माझ्यासाठी ती वचनं अनमोल आहेत. अशोक, आपण उद्याच भेटणार आहोत. खूप सारं बोलायचं आहे, खूप सारे निर्णय घ्यायचे आहेत. ठीक आहे ना?
ज्योतीने अगदीच अधीरपणे विचारलं. ठीक आहे ज्योती, तू देखील माझ्यासाठी अनमोल आहेस हे कधीच विसरू नकोस. अशोकने एका वाक्यातच त्याच्या मनातलं सर्व काही बोलून टाकलं होतं. ज्योतीच्या डोळ्यांमध्ये अश्रू आले होते. तिच्या डोळ्यांमध्ये आनंदाचे अश्रू होते. अधिकारी झाल्यानंतर दोघांमध्ये किती अंतर होतं. संजीव जो अधिकारी होताच सर्व काही विसरून फक्त पैशांना महत्त्व देत होता आणि ज्योती अधिकारी झाल्यानंतर देखील तिचा निर्णय तिने बदलला नाही. तिने तिच्या आईला अगदीच ठणकावून सांगितलं की मी लग्न करीन तर फक्त अशोक सोबतच, कारण की त्याने माझ्या प्रत्येक सुखदुःखात माझी साथ दिली आहे. जर मी देखील अधिकारी झाले म्हणून अशोकसोबत लग्न करण्यास नकार दिला तर संजीव आणि माझ्यामध्ये काय फरक राहील? संजीवने मला नकार दिल्यानंतर आपल्यावर जो प्रसंग ओढावला होता तोच प्रसंग अशोकवर देखील ओढावेल. मग संजीवच्या घरातल्यांमध्ये आणि आपल्यामध्ये काय फरक राहिला? केवळ अधिकारी झाले, एक पद मिळालं म्हणून ज्याने आपल्या सुखदुःखात साथ दिली त्याला विसरणं हे खूप मोठं पाप आहे आणि ते पाप मी कधीही करणार नाही. लेकीचं हे बोलणं ऐकून विनायकरावांना ज्योतीचा खूप अभिमान वाटू लागला, तर विमलची नजर मात्र शर्मेने खाली झुकली. मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.